हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईचं आपल्या चॅनलवरती नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आपण छान असं साडीच्या काठपदर साडीतील माझ्याकडे काठ शिल्लक होता त्याचा आणि ब्लाऊज पीसचा वापर करणार. तुमच्याकडे काठवाला ब्लाऊज पीस असेल तरी चालेल किंवा आपल्याकडे साधं कॉन्ट्रास्ट कलर असलं तरी चालेल. तुम्हाला तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापर करा. इकडे मी असा कल अशा पद्धतीचं मी कापड घेतलेलं आहे. होतं माझ्याकडे अगोदर, ह्याच्यातल्या मी दोन तीन बॅग टाकलेले आहे, तुम्हाला मी पुढे दाखवेनच, म्हणजे दाखवेनमध्ये. असं तेरा बाय तेरा इंचाचं डबल फो एकावरती एक दोन कपडे आहेत, फोल्ड करून घेतलेले आहेत. एक तेरा इंच व्यवस्थित दिसत नाही म्हणून मी थोडंसं हे करून घेते. बघा, तेरा इंचाला खुणा करून घेते. तेरा बाय तेराचं तुमचा जसं पाट आपल्याला बनवायचं आहे की पाट्यावरचं अ आपले असते ना पाटावरती अंथरलेलं आपण ब्लाऊज पीस वगैरे टाकतो, त्याच्यापेक्षा तुम्ही हे असं वापरा. आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये अशा गोष्टी आहेत. तर ब्लाऊज पीस वगैरे खराब होण्यापेक्षा आणि दिसायला पण खूप सुंदर दिसतं, भारी दिसतं. तर बघा आता इकडे मी तेरा बाय तेरा, तुमच्या चौरंग जसा किंवा पाट असेल त्याच्यानुसार तुम्ही ते घेऊ शकता. चौरंगाचे कवर चौरंगावरती टाकण्यासाठी, पाटावरती टाकण्यासाठी खूप सुंदर सुंदर आहे ट्रेंडिंगमध्ये, तुम्ही ते बनवू शकतात मस्त मस्त. तर इकडे माझ्याकडे लाल कलर होता, मी त्याच्या लालच हुक घेतलेला आहे. तुमच्याकडे जे असेल तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही. आपण ब्लाऊज पीस काही आपल्याकडे असेल ते तो वापरतात. तेरा बाय तेरांचा चौकोनी आकार कट करून घेतलं, एकसारखं करून घेतलं. थोडं मागे पुढे असेल तर अजून ट्राय करून बघितलं, खूप सुंदर आणि मस्त होतं. आणि काठ पदर साडीतील काठ होते माझ्याकडे. तुमच्याकडे जे कॉन्ट्रास्ट कलरचं जर असेल ना दुसऱ्या कलरचं कापड ते, तर ही पाच इंचाची पाच इंच इंचाची अशी रुंदीला बॉर्डर होती आणि अशी जी लांबी जी आहे ना ती अंदाजेच घेतलेली आहे मी. म्हणजे ह्याच्या आपल्याला डबल फोल्ड करून अडीच बाय अडीच इंचाचे तुकडे करायचे, त्याच्यासाठी मग मी अंदाजेच घेतलेली आणि ते बरोबर झालं, एवढं परफेक्ट झालं. थोडंसं ए दोन जे आहेत ना ते कमी पडले होते, तर नंतर ना मी ते त्याच्यातलेच कट करून बॉर्डरमधले नंतर वापरले. शेवट व्हिडिओच्या अगोदरच मी रेडी करून घेतले, नंतर वापरले. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून मी अडीच अडीच इंचाची अशी लेसचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आणि चौकोनी आपल्याला अडीच इंचाचंच घ्यायचं आहे. बघा, अडीच इंचाचे असे चौक चौकोनी तुकडे बनवायचे आहेत. खूप सारे तुकडे लागणार आहेत आपल्याला. अशा पद्धतीचा आपल्याला समोसा रेडी झाला पाहिजे, सेम टू सेम आलं पाहिजे. कसं मागे पुढे वगैरे झालं की मग आपण ज्यावेळेस शिवणार ना तेव्हा धागे खूप निघतात, त्याच्यासाठी तर अशा पद्धतीने आपण सगळेच असे डबल फोल्ड करून इझिली आणि पटकन होतं, जास्त वेळ न घालवणार असं डबल फोल्ड करून कट करून घ्यायचं, जेणेकरून आपलं झटपट होऊन जातं. तर चला आपण सगळं झटपट कट करून घेऊ. फायनली आपलं झटपट सगळं रेडी झालेलं आहे कट करून. आता आपल्याला स्टिच करायचं आहे, तर चला आपल्याला स्टिच करायला आपण जाऊया. कमी पडले तर इकडे मी बॉर्डरसुद्धा वापरणार आहे, तर माझी थोडी कमीच पडल्यानंतर मी वापरलेला आहे. <coughs> दोन आहेत ना, दोन पार्ट आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते मी. तेरा इंचाचं एका ताईची कम असते की दिसत नाही आम्हाला व्यवस्थित, म्हणून मी तुम्हाला डबल डबल दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही म्हणू नका डबल डबल दाखवते, असं समजून घ्या. तेरा इंचाचे दोन तुकडे, त्यातले एक इंचाचा तुकडा मी एक सॉरी एक कपडा साईडला ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावरतीच आपण जे साईडला ठेवलेले लेस आहेत ना, लेचे तुकडे, ते आपल्याला वापरायचे आहे. तर इकडे बघा हा घेतलेला एक तुकडा, त्याचा असा समोसा बनवायचा आहे आणि असेच आपल्याला सर्व बनवायचे आहेत. पण मी बनवत बनवत शिवते. तर त्याच्यावरती एक साईडला ठेवून घ्यायचे आहेत आणि अशी शिलाई मारायची आहे. पाव पाव इंचाची मार्जिन, अर्धा इंच, तुम्हाला जसं ज तुमच्या ह्याच्यानुसार. अशाच पद्धतीने आपण सगळे असेच बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघाच. खूप सुंदर आणि मस्त होतं हे चौरंगाचा कवर किंवा पाटावरचं आपल्याला अंथरण्यासाठी जे लागतं ना ब्लाऊज पीस, त्याला म्हणतात काय मला पण एवढं माहिती नाही. खूप सुंदर होतं आणि ह्याच्यावरती आपण पुढे व्हिडिओ बघाच आणि खूप छान छान व्हिडिओ टाकलेले आहेत मी, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघा, नक्की तुम्हाला सुद्धा आवडतील. ऑल क्लॉथचा रियूजसुद्धा करू शकतात किंवा नवीन कपड्याचा सुद्धा रियूज करू शकता. तुमच्याकडे जे असतील ते कपड्याचा तुम्ही वापर करू शकतात. खूप सुंदर मस्त मस्त टाकलेले आहेत. ब्लाऊज डिझाईनसुद्धा तुम्ही शिवत असतील तर ब्लाऊज डिझाईनसुद्धा जाऊन बघा. खूप शा भारी भारी सर्च करा फक्त त्याच्यावरती. तुम्ही माझ्या चॅनलवरती जावा, खूप सारे ब्लाऊज डिझाईन वगैरे खूप साऱ्या भेटतील तुम्हाला. अशा पद्धतीने आपण सर्व लावून घेऊया झटपटमध्ये, नाहीतर खूप सारा व्हिडिओ मोठा होईल भारी. आणि हे कपडे आहेत ना, हे आपल्याला आता देवासाठी वापरायचं आहे, तर आपण हे नवीनच वापरायचं आहे, जुनं वगैरे वापरायचं नाही. तर आपल्याकडे साडीतील ब्लाऊज पीस वगैरे असतो ते तुम्ही वापरलं तरी चालेल. इकडे मी काहीच नाही, एकदम एका कटिंगमध्येच आपल्याला हे सगळं होऊन जातं. आणि हे मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला माहिती आहे किती कसं आहे ते, शंभर दीडशे रुपयाला. आणि हे समोसे जे आहेत ना लावतात ना, तसं आमच्या गावाला बाळाला दुपटं बनवतात. हे ज्यावेळेस मला बनवायच्या डोक्यात आलं तेव्हा माझ्या दुपटं दुपटंच माझ्या लक्षात आलं, हे दुपटंच माझ्या डोळ्यासमोर आलं. का तर माझ्या मुलांनासुद्धा माझ्या आजीने टेलरकडून असे शिवून शिवून घेतलेले होते दुसऱ्या. आणि आमच्या बाजूला शिंपे आहेत, तर त्यांचाच मला गुण लागला असं मी म्हणलं तरी चालेल. लहानापासून तिथेच मोठी झाली. तर दुपट्या टाईप दुपटं असते लहान बाळांचं, ते आमच्याकडे दुपटं सांगतात, तुमच्याकडे माहिती नाही काय सांगतात ते. तर दुपटंचं मला आठवण आली. तर सगळे आपण झटपट लावून घेतलेले आहे. तर पुन्हा एक दुसरा तुकडा होता, ते आपल्याला असा उलटा ठेवून घ्यायचा आहे. आतली साईड आपल्याला आत करायची आहे आणि उलटी साईड वरती करायची आहे. परत ताई अजून कमेंट करतील का खूप बडबड करते, असू द्या. आता त्याच्यावरती आपल्याला थो टाचण्या लावून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडं इकडे तिकडे होऊ नये का, तर ते आपल्याला एकावरती एक आपल्याला शिवून घ्यायचं आहे आणि थोडंसं अंतर असं सोडून घ्यायचं आहे आणि मग शिलाई मारायची आहे चारी बाजूने. चला शिलाई मारून पुढे मी म्युझिक ॲड करते.
जिथे आपण थोडंसं अंतर ठेवलेलं होतं तिथून मी काय केलं, अगोदर शिलाई वगैरे सगळं मारून घेतली आणि नंतर जिथे आपण अंतर सोडलं होतं तिथून त्याला बाहेर काढलं, वरून दाबशिलाई दिली आणि जिथे थोडंसं ओपन होतं तिथून शापलून पूर्ण दाबशिलाई देऊन घ्यायची आता साईड टाकून. आता काय केलेलं आहे, डबल चार फोल्ड करून घेतलेले आहेत. आपलं जिथे सेंटर येईल त्या सेंटरपासून मी अडीच सेंटर आहे ना तिथे अडीचवरती घेतलं, अडीच खालच्या साईडला घेतलं, असं अडीच अडीच इकडे लिहिलेलं आहे मी. असं अडीच अडीच इंचावरती आपल्याला स्वास्तिक काढायचं. तुम्हाला हवं असेल तर काढा, नसेल तर सुद्धा तुम्ही नाही काढलं तर सुद्धा चालेल, का तर दोन्ही साईडला ह्याचा वापर आपण करू शकतो. तर इकडे मी स्वास्तिक करून घेते, लेस आहे त्या लेसचा वापर करून. तुमच्याकडे तुम्ही असं प्लेन ठेवलं तरीसुद्धा चालेल, लेस लावली तरी चालेल, किंवा काही तुमच्याकडे असेल ते तुम्ही लावा, नसलेला प्लेन ठेवलं तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर अशी माझ्याकडे ब्लाऊजसाठी आणलेली लेस होती मी, पण छोटीवाली अशी, तर ती लेसचा मी वापर करते आहे. पहिल्या स्टार्टला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतरसुद्धा लास्टलासुद्धा फोल्ड करून व्यवस्थित लॉक करायचं आहे, का तर ह्याचे धागे वगैरे निघण्याची शक्यता असते त्याच्यासाठी, आणि एकदम नाजूक असते ही लेस. तर चला आपण झटपट असंच आपण सगळे स्वस्तिक वगैरे बनवून घेऊ. आणि असा चॅनल माझ्या कनेक्ट राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान छान असं सपोर्ट करा. मस्त मस्त माझ्या चॅनलला तुम्ही छान कमेंट करतात, चुकलं असेल तर सांगतात, मला खूप भारी वाटतं. असंच तुम्ही माझ्या आशीर्वाद द्या, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. चला आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटू. आता पुढे हा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे, पण मी आता इकडे म्युझिक ॲड करणार आहे. तर कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा असं छान छान ब्लाऊज पीसपासून किंवा कशापासून आपल्या घरातल्या कपड्यापासून मस्त मस्त शिवा, सेल करा. आणि चला अजून ताई परत बोलतील का खूप बडबड करते, सॉरी. चला.